रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, तुम्हाला एक दोन औषधी बिया दाखवतोय. हे बिया काही माणसाला तर ओळखत आहेत. ही गुंजाच्या बिया आहेत. हे गुंजाच्या अशा तीन जाती असतात. ही एक जात बघा, ही पांढरी एक आहे, ही चार गुंज आहेत आणि ही एक किलर काळी एक. अशा तीन आता माझ्यापाशी आहेत. मग तीन तर माहिती आहेत मला, मग आणि एखादी असली तर काय सांगता येत नाही. ही आहे ती रेट आहे, ही रेट आहे. तर ह्या रेट्याचं कसं करायचं, ह्याचा औषधी गुण सांगतो तुम्हाला. रेट्याचा महत्त्वाचा, अर्धा डोकं दुखत असलं, अर्ध्या डोके दुखायचे 12 वाजल्यापासून डोकं दुखतं, दिवस मावळतं दुखतं आणि दिवस मावळलं की परत कमी होतं. त्या डोकं दुखायची अशी एक अर्धं डोकं दुखतं, जसं दिवस वरी चढायला लागेल तसं दुखत चालतं आणि जसं खाली उतरत चालतं तसं परत उतरतं. तर काय नाही करायचं, याचा रिटा घ्यायचा एक आणि लिंबाच्या रसामध्ये सांडशीवर उघडायचा, सांडशीवर उघडा, दगडावर उघडा आणि ज्या बाजूचं दुखतंय त्या बाजूच्या तुम्ही नागपुडी तर दोन दोन ठिपकं टाकायचे फक्त ते लिंबाचा रस आणि हे. असं काय तुम्ही काही दिवस करताय, तुमचं अर्धं डोकं दुखायचं राहणार आहे क्लिअर. आणि औषध चालू केल्यानंतर समजा तुम्ही शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस औषध टाकणार आहे, तर 3 दिवस काय करायचं, रोज सकाळी उठायचं, दात ब्रश करायचा आणि दिवस निघायच्या अगोदर दही भात खायचा पोटभर. असं एक 2-3 दिवस सलग करायचं. मग ते काय तुमच्या डोक्याचे भोवयापाशी तिथं कुठे काय शिर गुंतलेली असते, ती शिर निघणार आहे. आणि शिर गुंतलेली निघाली की डोकं दुखायचं राहणार असते. अशी एक रक्तवाहिन्या नीट चालत नसते त्याच्यामुळे डोकं दुखत आहे. तर ही रिटा आहे. रिटा तुम्हाला कुठे बी आयुर्वेदिकमध्ये कुठं झाडबुकेवाल्याकडे विकत भेटून जातो आहे. रिटा घरी आणून ठेवायचा आणि ज्या टायमाला दुखायला लागले त्या टायमाला लगेच ह्याचा लिंबाच्या रसात उघडून टाकायचं नाकात. झालं, नाकात टाकलं की तुमचं डोकं दुखायचं त्या दिवशीपासून एक परफेक्ट औषध आहे. आता बघा, हे झालं गुंज. ही अशा गुंज आहेत. हे गुंजपाला काय करते तर एखाद्याचा आवाज चलत नाही, कंठ मधुर नाही, अभंग भजन गवळणी कोण गाणे गाते, गाणे गायक माणसाच्या, तर ह्या गुंजपाला आणि मध ही जर तुम्ही काही दिवस काही सेवन करताय, काही खाताय काही दिवस गुंजपाला आणि ही, तर तुमच्या आवाजाला, कंठाला, आवाजाला मदत होणार आहे, आवाज चांगला चालणार आहे. हे अशी एक ही झाली लाल काळी गुंज. तर ही तर बघा एक पांढरी गुंज, पांढऱ्या 4 गुंज आहेत. पांढऱ्या गुंजाचं बी चांगलं महत्त्व आहे तसंच औषधासाठी. आता बघा इथं एकच गुंज आहे, हे काळी गुंज आपल्याकडे एकच राहिली, बाकीच्या गुंजा काही जे लागतील तसे कोणी नेते तर काही का आम्हाला. तर हे काळ्या गुंजाची माळ पण तयार करतात, 108 मण्याची माळ तयार करून ह्याची माळ पण घालतात, माळ बी काही वापरतात.
तर ती माळाला मधून असं सुई गरम करून टुचवल्या जाते आणि त्याला येच पाडल्या जातो आणि असं माळ तयार करते. तर माळ अशी 108 माळाची घातली की तर ती माळ अशी काम करते, आपलं संरक्षणच म्हणायचं थोडक्यात काही गोष्टीपासून. ते ओळखून घ्या तुमचे तुम्ही आपलं व काही ते विषय नाही आपलं जास्त. तर आपलं तांत्रिक कामाचे संरक्षण थोडक्यात म्हणायचं ही काळे गुंज करते. कारण ह्यांचा ही जे आहे का गुंजेचा, ही कालिकेचा अवतार म्हणते. कालिका मातेच्या अवताराची गुंजाची ही अशी माहिती आहे. तर ही बघा असे रेट्याचं ही एकदा म्हणलं दाखवावं, दाखवल्याशिवाय वस्तू काही कळणार नाही, असा रेटा असतो. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, दुसऱ्याला शेअर करा. कोण अर्ध डोकं दुखत असेल त्याला हे व्हिडिओ होईल तेवढा पाठवा, त्याचं अर्ध दुखायचं राहून जाणार आहे, अर्ध डोकं दुखायचं. रामकृष्ण हरी माऊली.